नमो नमः. मम नाम वियारा मकरन्दः कोळंबे. अहं द्वितीयकक्षा पठामि. मम विद्यालयस्य नाम वटी इंटरनॅशनल स्कूल. अहं बोरिवली नगरे निवसामि. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे. शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024. मम गटक्रमाङ्कं द्वितीयम्. मी आज रामरक्षेचे दोन श्लोक आणि त्याचा अर्थ सांगणार आहे. पहिला श्लोक: भर्जनं भवबीजानां मर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम्. अर्थ: भर्जनं म्हणजे भाजणे, अर्जनं म्हणजे प्राप्ती, तर्जनं म्हणजे भिवविणे. राम राम अशी मोठ्याने केलेली गर्जना संसाराची सर्व बीजे जाळून टाकतात. जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका होते, सर्व प्रकारची सुख व संपत्ती प्राप्त होते आणि यमदूतांना भयकारक होते. दुसरा श्लोक: राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. शंकरांनी पार्वतीला उद्देशून सांगितलेल्या श्लोकापैकी हा आणखी एक श्लोक आहे. मनोरमे म्हणजे मनाला आनंद देणारी, वरानने म्हणजे सुमुख असलेली. शंकर म्हणतात, हे सुमुखी म्हणजे मी राम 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 असा नामोच्चार करीत मनाला आनंद देणाऱ्या ठिकाणी रमून जातो. रामाचे एक नाव म्हणजे विष्णूच्या 1000 नावांच्या बरोबरीचे आहे. धन्यवाद.